आपण पाहत आहात Satark live news. Stamp paper व रोख रक्कम देऊन सुद्धा फाईल मंजूर केली नाही. वडगाव तालुका हातकणंगले शरण्य अर्बन मल्टीपर्पज निधी बँकेतील संस्थापक अध्यक्ष, चेअरमन व संचालक यांनी मला संस्थेच्या सर्वेसर्वा प्रज्ञा भोसले यांना भेटा, तुमची मोठी फाईल मंजूर करायची असेल तर प्रज्ञा भोसले याच करू शकतात. तेव्हा मी व माझी पत्नी प्रज्ञा भोसले यांना भेटलो असता त्या म्हणाल्या, तुम्ही पाचशे रुपयाचे सहा स्टॅम्प पेपर व रोख रक्कम दीड लाख रुपये घेऊन या, तुमची क तुमचं काम मी करून देतो. मला कर्जाची गरज असल्यामुळे मी दीड लाख रुपयांची जुळवाजुळव करून वडगाव येथील शरण्य अर्बन मल्टीपर्पज निधी बँकेतील जाताना वडगाव येथील डोईफोडे यांच्याकडून पाचशे रुपयांचे सहा स्टॅम्प पेपर व रोख दीड लाख रुपये घेऊन गेलो असता प्रज्ञा भोसले म्हणाल्या, आता तुमची फाईल मंजूर करायला काही अडचण नाही, पण त्यानंतर फक्त काम चालू आहे, थोड्या दिवसात पूर्ण होईल. असं मी जेव्हा वडगाव शरण्य अर्बन मल्टीपर्पज निधी बँकेतील निधी निधी बँकेत जाईन तेव्हा हेच बोललं जायचं. मी भोसले यांना म्हणालो, अजून रक्कम लागत असेल तर मी देतो, पण माझी फाईल मंजूर करून लवकरात लवकर द्या. पण ती फाईल आजतागायत काय मंजूर झालेली नाही.
करून लवकरात लवकर मंजूर करून देतो. असे झाले असतं ते तीन महिने होऊन गेले तरी ते अजून मला फाईल माझी झाली नसते. मग ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये ते मला वडगाव येथील गणेश कॉम्प्लेक्स येथे असणाऱ्या शरण्या अर्बन मल्टीपर्पज निधी बँकेत मला घेऊन गेले असता तेथे माझे ओळख त्यांनी शरण्या अर्बनचे संचालिका सौ आनंदा नंदा आनंदा पाटील यांच्याशी माझी ओळख करून दिली. त्यावेळेला नंदा पाटील यांनी मला सांगितले की हे कामकाज सर्व प्रज्ञा प्रवीण भोसले, रणजित बाळासू माने आणि प्रवीण प्रकाश भोसले हे बघतात आणि त्यांची तुमची भेट घालून देतो. मग थोड्या एक अर्ध्या तासाने ते प्रज्ञा प्रवीण भोसले तेथे आले असतात, त्यांची आणि आमची ओळख करून दिली आणि मला सांगितले की बाबा यांना एक कोटीची लोनची आवश्यकता आहे आणि यांना लोन मंजूर करून यांची सगळे कागदपत्र इथं आहेत. मग प्रज्ञा भोसले यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही लवकरात लवकर पाचशेचे सहा स्टॅम्प पेपर आणून द्या आणि रोख रक्कम दीड लाख रुपये इतर चार्जेस आम्हाला हे करून द्या द्या म्हणून असे सांगण्यात आले. मग मी वडगाव येथील डोईजड स्टॅम्प वेल्डर यांच्याकडून पाचशेचे सहा स्टॅम्प पेपर माझ्या नावे तिथून घेऊन मी व रोख रक्कम दीड लाख रुपये अशी हे सर्व रक्कम मी प्रज्ञा प्रवीण भोसले, नंदा आनंदा पाटील, महेश नामदेव रामपुरे, रणजित माने, सुरेश मारुती पाटील या सर्वांच्या समक्ष वडगाव येथे शरण्या अर्बन बँकेमध्ये जमा केलं. त्याची पावती मागण्या मागितली असता त्याने आम्ही पावती.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.